मैं सावित्री तू महान, देशाला तुझा अभिमान, सुरू केली मुलींची शाळा, फुलविला तू क्रांतीचा मळा.
जन्म 3 जानेवारी 18. मी तुम्हाला सावित्रीबाई फुले यांच्यावर काही दोन शब्द सांगणार आहे, तरी तुम्ही माझ्या भाषणावर पूर्ण लक्ष द्यावे ही माझी नम्र विनंती. सर्वांना माझे नमस्कार. पाटील आईचे नाव लक्ष्मीबाई आणि पतीचे नाव महात्मा ज्योतिबा फुले हे होते. सावित्रीचा घेऊन वसा गाठते उंच शिखरे, सावित्रीचा घेऊन वसा गाठते उंच शिखरे, परंपराचा पिंजरा तोडून मुक्त झाली पाखरे.
आदरणीय व्यासपीठ, सभी मेरे गुरुजी वर्ग और मेरे मित्र मैत्रीण, गांव के सभी नागरिक, धन्य हुई वो माटी भी जिस पर तूने जन्म लिया, धन्य हुई वो माटी भी जिस पर तूने जन्म लिया. शीश नवाओ उस माता को, शीश नवाओ उस माता को, जिसने तुझे जन्म दिया, जिसने तुझे जन्म दिया.
त्यामुळे शिकली दीन दुबळ्यांची मुले, जिच्यामुळे शिकली दीन दुबळ्यांची मुले, ती ज्ञानदाती ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले, सावित्रीबाई फुले. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील गुरुजन वर्ग आणि माझ्या बंधू बहिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. आज मी आपल्यासमोर क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्याविषयी यशोगाथा सांगण्यास उभी आहे. सर्व अभिवादन वंदन. ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले या भारताच्या पहिल्या शिक्षिका होत्या. त्यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. त्याने वयाच्या अवघ्या 9व्या वर्षी त्यांचा विवाह ज्योतिबा फुले यांच्याशी झाला. त्यांच्यावर शेण चिखल फेकत, पण त्या डगमगल्या नाही. त्यांनी शिकवण्याचे काम चालू केशव, पण अशा वाईट प्रथांना त्यांनी विरोध केला. काव्यफुल संग्रह, काव्यफुल 52 कळशी सुबोध.
ओवाळू त्यांची आरती, महाराष्ट्राची दिव्यज्योती, ओवाळू त्यांची आरती. नमन माझी सावित्री, आज आहे त्यांची जयंती. नमन माझी सावित्री, आज आहे त्यांची जयंती. सर्वांना माझा नमस्कार.
फूल है गुलाब का कली किस काम की, जिन्होंने सावित्रीबाई फुले का भाषण नहीं लिया उसकी जिंदगी क्या काम की.
वाईट प्रथांना विरोध केले. तेवढे बोलून मी माझे
चंद्राप्रमाणे शीतल छाया देणारी परीक्षेत आणि चांदण्याप्रमाणे चमकणाऱ्या माझ्या विद्यार्थी मित्रांनो, सर्वांना सावित्रीबाई फुले जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
नमन नमन.
शरण सयाद आहे. मी तुम्हाला सावित्रीबाई फुले यांच्याविषयी काही दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही ची धार आहे, वार नाही तलवार आहे, शमशेरची धार आहे.
त्या त्यावेळेस आपण वाचन केलं पाहिजे. वाचनाची भूक माणसाला पाहिजे. तेव्हा जे भंडार तुमच्या या मेंदूमध्ये, हे जे हार्ड डिस्क आहे ना कॅम्प्युटरची, कॅम्प्युटरपेक्षा भयंकर हार्ड डिस्क आपली.
ज्योतिबांच्या खांद्याला खांदा लावून सावित्री आली शिक्षणाला धावून. ज्योतिबांच्या खांद्याला खांदा लावून सावित्री आली शिक्षणाला धावून. धर्मरूढींनी समाज ग्रासला, अन्याय सहन महिलांनी केला. धर्मरूढींनी समाज ग्रासला, अन्याय सहन महिलांनी केला. चूल आणि मूल नशिबी चक्र पाहून सावित्री आली शिक्षणाला धावून.
सावित्रीबाई फुले का जन्म 3 जनवरी 1831 में सातारा जिला यानी महाराष्ट्र में।